सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. विज्ञान प्रदर्शनातून वृक्ष लागवडीचा दिला संदेश. Gavchi Khabar Newsने या पारितोषिक वितरण आणि विज्ञान प्रदर्शनाचा घेतलेला हा वृत्तांत. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन ही सध्या जागतिक चिंतेची बाब झाली आहे. सर्वत्र सुरू असलेली बेफाम वृक्षतोड आणि त्या मानाने नव्याने होणाऱ्या वृक्ष लागवडीचे प्रमाण हे खूपच कमी आहे. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून वृक्ष लागवड काळाची गरज यासंबंधीची जनजागृती करण्यासाठी सह्याद्री इंग्लिश स्कूलमधील चिमुकल्या मुलांनी वृक्षतोडीनंतर होणारा पर्यावरणाचा ऱ्हास याची माहिती देणारे विज्ञान प्रदर्शन भरवले होते. तसेच विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या स्पर्धकांना पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. KTSP मंडळाच्या सह्याद्री इंग्लिश स्कूलची वार्षिक पारितोषिक आणि स्नेहसंमेलन सोहळा संपन्न होणार आहे. या अनुषंगाने शनिवार दिनांक 30 डिसेंबर रोजी विज्ञान प्रदर्शन आणि पारितोषिक वितरण सोहळा अध्यक्ष नरेंद्र शहा यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शाळेच्या मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, सुपरवायझर सना जिलानी, नैना लबडे, विज्ञान शिक्षिका दीप्ती कोटवडेकर, चैताली राऊत, मनीषा रंजन, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते. वर्षभर आयोजित केलेल्या स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आले. त्यानंतर विज्ञान प्रदर्शनाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे आणि विज्ञान प्रदर्शनाचा प्रमुख मुद्दा एक असा होता की आता जी वृक्षतोड होत आहे किंवा रस्त्यांचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे किंवा नवीन नवीन इमारती उभ्या राहतात, त्याच्यामुळे वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होती आहे. तेवढ्या प्रमाणात नवीन झाडं लावली जात नाही आहेत. आणि आपण कोरोनाच्या काळामध्ये अनुभवलं की ऑक्सिजन, त्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज खूप भासत होती. तर आमचा संदेश असा आहे की वृक्षतोड ही जसं रस्ता बांधणे किंवा इमारत बांधणे ही काळाची गरज असेल, पण त्याचप्रमाणे त्यांनी त्याच प्रमाणात झाडंसुद्धा लावली जायला हवी.
पहिलं म्हणजे आज आम्ही दोन कार्यक्रम ठेवले. एक सकाळी प्राईज डिस्ट्रीब्युशन ठेवला. ह्यावर्षी एक आमच्या प्रिन्सिपॉल धनश्री मॅडम यांनी एक मला कल्पना दिली आणि खरोखर एवढी चांगली कल्पना त्यांच्याकडून आली, त्यामुळे मी ताबडतोब ती ॲक्सेप्ट केली. आणि जे प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही PTA members जे आमचे आहेत त्यांच्या हस्ते ठेवले आणि त्या त्या एक आज जे बघायला मिळालं, आज आम्ही त्यांच्या हस्ते जे प्राईज डिस्ट्रीब्युशन ठेवल्यामुळे त्यांच्यामधला पण एक उत्साह एक वेगळा जाणवला.
कारण का हा जो कार्यक्रम आज आम्ही केला तो आज पहिल्यांदा, म्हणजे त्यांच्यामधले जे काय काय PTA members आहेत, त्यांनी जे त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की पहिल्यांदा असा अनुभव येतोय की एक आमच्या PTA मेंबरच्या थ्रू आम्ही प्राईज डिस्ट्रीब्युशन आपण ठेवलेलं आहे. तर हे एक आम्ही एक चांगला एक उपक्रम हा एक चालू केलेला आहे, केला आज. आणि त्यानंतर आम्ही सायन्स एक्झिबिशन हा एक ठेवला. ॲक्च्युली सायन्स एक्झिबिशन आणि रंगोली प्रदर्शन हे आम्ही गॅदरिंगच्या वेळेला ठेवायचं असं ठरलं होतं, परंतु प्रिन्सिपल मॅम आणि बाकी सर्व स्टाफ, सुपरवायझर, कोऑर्डिनेटर आणि total teaching, non teaching staff या सगळ्यांच्या मेहनतीमुळे, सहकार्यामुळे हा अचानक नक्की होऊन आम्ही 8 दिवसात ह्याची तयारी करून आज हा सायन्स एक्झिबिशन आम्ही भरवलं आणि त्याचं उद्घाटन करून आपण सर्वांनी त्याचं हे पण बघितलेलं आहे. त्यामुळे त्याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या स्टाफला, मॅडमना, यांना देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.